वळूयात पुढील बातमीकडे. नागपूर कोल्हापूर मार्गावरची स्टार एअरची विमानसेवा बंद करण्यात आली आहे. स्टार एअरतर्फे दोन महिन्यापूर्वी विमानसेवा सुरू करण्यात आली होती. सोमवार, शुक्रवार आणि रविवार अशी ही विमानसेवा सुरू असायची. कारण न देता कंपनीकडून ही विमानसेवा अचानक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. तर विमान प्रवाशांना यामुळे मनस्ताप झालेला आहे. स्टार इंडियानं ही विमानसेवा अचानकपणे बंद केलेली आहे. कोणतंही कारण न देता ही विमानसेवा बंद करण्यात आली आहे. त्यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. तर अगदी दोन महिन्यांपूर्वीच ही विमानसेवा सुरू करण्यात आली होती. आठवड्यातील तीन दिवस ही विमानसेवा सुरू होती. अशात कोणतंही कारण न देता स्टार इंडियानं स्टार एअरनं ही विमानसेवा अचानकपणे बंद केलेली आहे. तर स्टार एअरतर्फे दोन महिन्यापूर्वीच ही विमानसेवा सुरू करण्यात आली होती. सोमवार, शुक्रवार आणि रविवार असे तीन दिवस ही विमानसेवा सुरू असायची. मात्र कारण न देता कंपनीकडून विमानसेवा बंद करण्यात आलेली आहे. नागपूर कोल्हापूर मार्गावर स्टार एअरची ही विमानसेवा सुरू होती, जी बंद करण्यात आली आहे.